नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहताय Mahasagar News. Malkapur शहरात चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या असून पोलिसांचा धाक चोरट्यांच्या मनातून पूर्णपणे गेला असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. नुकत्याच अज्ञात चोरट्यांनी तब्बल तीन दुकाने फोडून रोख रक्कम आणि माल लंपास केला आहे. ही धक्कादायक घटना सत्तावीस ऑक्टोबर रोजी पहाटे चार वाजताच्या सुमारास घडली असून माहितीनुसार शहरातील सुप्रसिद्ध व्यापारी नंदलाल केशवजी दोशी यांच्या गड्ड्यातील दुकानांचे शटर तोडून सुमारे पंधरा हजार रुपयाचा डल्ला चोरट्यांनी मारला आहे. त्याचप्रमाणे सुखकर्ता हॉस्पिटल समोरील मेडिकलमधून पाच हजार रुपये आणि राज डेअरी नीड्स यांच्या दुकानातून सहा ते सात हजार रुपयाची चोरी करण्यात आली आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे हे दुकानं पोलीस स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहेत, तरी चोरट्यांनी पोलिसांना न जुमानता निर्भयपणे चोरी केली. हनुमान चौकाजवळील गड्ड्यातील दुकान हे शहरातील मुख्य व गजबजलेल्या भागात असून या परिसरात नेहमीच रात्री पोलिसांची गस्त असते, तरी देखील चोरट्यांनी सकाळी चारच्या सुमारास ही चोरी केली. हे पोलिसांच्या गस्त व्यवस्थेवरती थेट प्रश्नचिन्हच उपस्थित करत आहे. दरम्यान काही दिवसापूर्वीच बसस्थानक परिसरात महिलांच्या पर्समधून लाखो रुपयांचे दागिने देखील चोरीला गेले होते, मात्र ते आरोपी अद्यापही सापडले नाहीत. शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या चोरींच्या घटनामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून मलकापूर पोलीस नेमकं करते तरी काय असा प्रश्न आता नागरिकातून विचारला जात आहे. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये अज्ञात चोरट्यांचा व्हिडिओ कैद झाला असून नागरिकांना आता पोलिसांकडून ठोस कारवाईची अपेक्षा आहे. महासागर न्यूजसाठी कैलास काळे, मलकापूर.
काय घटना घडली?
ही सकाळी म्हणजे सकाळी पो साडेतीन पावणे चारच्या दरम्यानमध्ये चोरी झाली इथं.
कशाची चोरी झाली?
का बाकी तर काही नाही, पण फक्त म्हणजे गल्ल्यातले पैसे होते ते समजा गेलेले आहेत.
अंदाजे किती रक्कम काही सांगू शकाल?
पाच पाच एक हजारापर्यंतची रक्कम.
पाच एक हजार रुपयापर्यंत. तोडफोड वगैरे काही नुकसान?
नाही, बाकीचं काही होत नाही आहे.
आपल्या दुकानामध्ये चोरी झाली असं कळलं आहे ना?
हा, चोरी झालेली आहे.
किती वाजता कळलं?
हे लगभग सी सी टी व्हीमध्ये पाहिलं, सकाळी पावणे चार वाजेच्या दरम्यान घडलेलं दिसत आहे ते.
बरं, किती मालमत्ता तुमची गेली?
त्या गल्ल्यामध्ये पैसे होते सहा हजारच्या आसपास, ते चोरी घेऊन चोर घेऊन गेलेले आहे ते.
कशाचा व्यवसाय आहे तुमचा?
आमचं डेअरी शॉप आहे.
बरं, तर गल्ल्यामध्ये तेवढेच पैसे होते का?
हा, तेवढेच होते गल्ल्यात.
अजून काय? किती वाजता कळलं तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये चोरी झाली?
आम्हाला समोरच्या दुकानदाराचा फोन आला, R N S R N S लॉजवाल्याचा phone आला साडेसहा वाजता. त्यांनी सांगितलं तुमच्या दुकानचे शटर उख उखडलेलं शटर आहे म्हणे. तर आम्ही आलो दुकानात इकडे पाहायला इकडे.
बरं बरं, काय काय मुद्देमाल गेला असं तुम्हाला वाटतंय?
मुद्देमालामध्ये <clears throat> काजू बदामचे पॅकेट नेलेले आहे आणि काय खायचे थोड्याफार वस्तू नेल्या त्यांनी आणि ग गल्ल्यातल्या सगळ्या वस्तू नेल्या. गल्ल्यात पैसे होते, चिल्लर होती, काही आठ दहा हजार आठ दहा हजार रुपये चिल्लर कॅश होती त्याच्यात.
गल्ल्यात
आणि सगळी चिल्लर त्यांनी सोबत ने काळ्या काळ्या थैलीमध्ये नेली त्यांनी.
आता म्हणजे किती वाजताची घटना आहे असं वाटतं तुम्हाला?
हे कॅमेऱ्यामध्ये दिसून राहिलं चार वाजून पंचवीस मिनिटाची घ- घटना आहे.
बरं, किती दिस किती लोक दिसले त्याच्यामध्ये तुम्हाला?
अंदर एकच आला, बाहेर दोन जण होते, अंदर एकच आला फक्त.